नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण कोबूची चटणी बनवणार आहे. त्यासाठी इथं मी एक मोठी वाटी कोबू बारीक पातळ चिरून घेतलाय आणि एक कांदा घेतला बारीक चिरून मोठा, एक टमाटो घेतलाय बारीक चिरून. अशा पद्धतीने आपण बारीक चिरून घेणार आहे सर्व. दहा बारा लसणाच्या पाकळ्या, दोन तीन मिरची आपण कट करून घेतले ते आणि आता खलबत्त्यात कुटून घेणार अर्ध बोबडं करून, जास्त कुटायचं नाही, थोडं जाडसर ठेवायचं. तर मी तडका पॅन ठेवलाय. तडका पॅनमध्ये एक चमचा तेल ओतून घेतले, गरम करायला ठेवले. तर एक चमचा मोहरी घालूया, एक चमचा जिरं. जिरं मोहरी तडतडली की आपण लसूण आणि ती मिरची चेचून घेतलेली ती घालूया. पाव चमचा हिंग घालूया, एक चमचा लाल तिखट घालूया, काश्मीरी पावडर आहे. ते तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. आपल्या चटणीला चांगला तडका बसणार आहे. सर्व आपण आता चटणी ओतून घेऊया कोबूवर. चवीनुसार मीठ घालूया. अर्धा चमचा साखर घालूया. साखरेमुळे अजून चव वाढते. कोबूला कसा थोडासा उग्रवास असतो तो निघून जातो साखरेमुळं. मस्त अशी भन्नाट ही चटणी लागते. सर्व मिक्स करून घ्यायचं. वरून एक अर्ध लिंबू पिळायचं. चटपटीत आपली ही चटणी होते. जेवणासंग तोंडी लावताना चार घास जास्त जातात. कोबू चटणी एकदा नक्की करून बघा. मी पण पहिल्यांदा केली, नंतर तुम्हाला दाखवली. मस्त अशी भन्नाट चटणी लागते, नक्की ट्राय करा. वरून कोथिंबीर घालूया आपण भरपूर सारी आणि परत मिक्स करून घ्यायचं. लाईक करा, बेल बटन दाबा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. रेसिपी बघायला धन्यवाद. Bye bye.